वा, क्रिकेट खेळून काय मजा आली आज. लय भूक लागली आहे. सुषमा, जेवण झालं काय? काय माहिती जेवण झालं की नाही. सुषमा, जेवण झालं? बसतो, दमलो आहे, बसतो.
मी नाही करणार आजपासून जेवण. कंटाळा आला मला रोज रोज. जा तिकडे.
काय झालं ग?
काय नाही, सासूबाई म्हणतात मला जेवण बनवायला येत नाही. तुम्हाला पण असं वाटतं की मला जेवण बनवायला येत नाही? सांगा ना, सांगा ना.
अगं असं नाही ग, फक्त तुझ्या सौंदर्यात बघून भाकऱ्या तुझ्यावर करपतात आणि भाज्या शिजायच्या विसरून तुझ्याकडे बघत राहतात, म्हणून त्या कच्च्या राहतात.
म्हणजे तुम्हाला पण असं वाटतंय काय मला जेवण बनवायला येत नाही? जा तिकडे.